कुत्रवानी ये हा असं काय करते? लोकांच्या बायका रोज रोज देते, एकच म्हणतोय एकदा दे आता, चल एकदा दे, चल
घे पोता. काय देऊ?
दे ना एकदा दे ना.
काय काय?
गोधडी आतरली खाली, कशासाठी आतरली? मी नाही या, मी येडाय का? लोकांच्या बायका दोन दोन तीन तीन टाइम देते, हा तुला एकदाच म्हणतोय दे चल.
काय काय
काय म्हणजे माहिती नसल्यावर नको वागू.
काय
आता माहिती आहे तुला बी आठ नऊ वर्ष झाली लग्नाला, रोज काय करतोय आणि कशामुळे.
काय देऊ?
दे एकदाच आजच्या दिवस.
नाही नाही.
अगं दिवसात दिवस आहे ना, दिवस करायला मजा वाटते, संध्याकाळी मजा ना, आता माझी वेगळी. चल नको टाइमपास करायला, शेजारचे येते मग ते काय त्यांना बी मग भाजी बिजी वाढावं लागते ना, त्याच्यामुळे देऊन टाक. चल एकदा शिजल्या शिजल्या खाऊ ना, शिजल्या शेजारचे येते ना भाजी घ्यायला, मग तेव्हा आता शिजूस तर तर दे ना, ते वरचं रसा रसा दे ना, दे ना मग.
काय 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 देऊ?
गोदडी बिदडी आतरली मी बसायला,
भुकट कुठले नाही का?
दे एकदा चल, परत नाही मागत तुला, दे ना.
दे एकदा. पिसाळे पिसाळे का हो तुम्ही?
तुला द्यायचं का नाही?
नाही द्यायचं.
गोदडी आतरली मी, दे मग एकदा चल, परत नाही करत वाटलंच नाही, परत नाही करत संध्याकाळी जेवण, दे एकदा दे, ए, झोपू नको, दे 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 दे
आणि घ्या हातरून. नाही देत मी. नाही. तांदूळ नेस मग कर देते तुम्हाला.
दे ग, नको टाइमपास करू, शेजारच्या आल्यावर जेवण नाही करून देत मग. दे आवर लवकर, परत नाही मागत मी, आवर दे लवकर, दे म्हणते, दे आवर, दे दे दे.
दर दर. नाही देत मी. नाही देत मी. नाही देत. तुम्ही तांदूळ निसून द्या तोपर्यंत भात मग भात ठेवते तेव्हा खा.
अरे ते पिवळं पिवळं दे ना मला, ते रसाचं दे ना, ते शेजारचे आल्यावर जेवण नाही करून देत, त्यांना त्यांना थोडीफार भाजी वाढून द्यावं लागत.
काय देऊ? पिवळं पिवळं नाही माझ्याकडं.
दे का गोदडी आतरून ठेवली मी, नाही दे,
अरे बारीक पोरं नाटक करता.
नाही द्यायचं का तुला?
नाही देत मी.
एकदाच दे आज, रात्री नाही करत वाटलंच तर मी,
डोक्यात घाली ना तुमच्या. राव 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 तेच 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 तेच.
मग रात्री नाही करत ना मग, दे चल, जास्त तकलीफ नाही.